नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आत्ता ज्येष्ठ आपल्याला एक पाच मिनिटापूर्वी आपले मित्र आहे तर घरामध्ये जेवण करत असताना त्यांनी सा घरात इक- या दाराच्या बाहेरून साप येताना बघितला.
भारत खंडीनार.
बघू शकता ते जेवण पण करत होते इथं. जेवण करताना तिकडून शिरला, अर्धा तास जेवण सोडलं आणि या पंगलाच्या बा पंगलाखाली या बाजूनीच तो साप आतमध्ये येऊन बसलेला आहे. कोणता आहे काय माहिती, त्यांना पण माहीत नाही, पण दारातून इथं आलेला आहे साप. तर आपण त्या सापाला काढू, त्यांची पण भयभीत दूर करू. जेवण करता करता काय गडबडीमध्ये ते बोलले, आपल्याला फोन केला त्यावेळेस तर घाबरलेले होते. तर बघू शकता जेवण करत होते ते. तर याच्या खाली जाताना बघितलेला आता नेमकी अडचणीचा भाग आहे, थोडासा गोण्या वगैरे. तर बाहेरच्या बाजूने साप आलेला आहे वाटतं, कोणता आहे काय माहिती, हे पण आपल्याला माहीत नाही आता, पण बघू आपण शेवटपर्यंत, त्या शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा कशा प्रकारे आपण रेस्क्यू करतो आणि त्यांची पण भयभीत दूर करू सामान काढण्यासाठी. तर कोणता साप आहे का माहिती. तर मित्रांनो घरामध्ये साप यायचं कारण का आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, उंदरा बेडकाच्या शोधामध्ये साप घरामध्ये शिरत असतो. उंदरा पाठोपाठ आलेला असावा तो. हे ताटन ते उठला, उचलून घेता का?
उचलतो.
हा उचला.
जेवणच करत होतो मी, कामावून आलो.
कामावरून आज कुठं ऑर्डर होती?
हा, तिकडे अगत्यमध्ये हा, कोपऱ्याला खाली.
अगत्यामध्ये ना? हा पाहिलं दिसतोय.
हा
सामान काढावं लागणार आपल्याला हे नाही का?
हा, काढून.
तर आपण
हा,
आपल्याला सोपं जाईल ना.
दिसला ना पण.
हा दिसला, मी पाहिला.
हा, काळा काळा आहे.
कलर काय नेमके? तो काळा कलर आहे, पण मग तो अंधारात लक्षात नाही आला ना कोणता आहे मग आपण सांगायला.
हा हा
मित्रांनो आपण अडचणीचा भाग जंगलामध्ये मित्रांनो अडचणीचा भाग आहे.
हा हा त्याचा खाली घे. तेव्हा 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 तेव्हा
तर मित्रांनो तिथं तुम्ही बघू शकता साप कशा प्रकारे बसलेला आहे तिथं कोपऱ्यामध्ये. उंदराच्या शोधामध्ये तो साप आलेला होता. तर मित्रांनो बघू शकता फुल घाबरलेले आहे ते भाऊ, भारत भाऊ एकदम घाबरलेले आहे सापाला बघून. तर ब्राऊन कलरमध्ये तुम्ही बघू शकता त्या सापाने काहीतरी भक्ष्य पण खाल्लेलं आहे. मा अंदाज उंदीर खाणारा साप तो, उंदीर खाणारा पण जास्त प्रमाणात.
उठ का इकडे ये.
त्याला अलगद आपण पकडून बघू शकतात किती बिग साईजमध्ये तस्कर जातीतला साप आहे. एक दोन उंदरं तिने वाजवलेले आरामात. आले का भरणे?
बरणी आली. हा
मित्रांनो बघू शकता तस्कर जातीतला साप आहे.
हा, बरणी आली का? बरणी
तर उंदीर भक्ष्य खाल्लेला आहे वाटतं तिने. घरामध्येच आपण प्रत्येकाला सांगत असतो.
तर तस्कर जातीला साप आहे, बघू शकतात. तर कशा प्रकारे तर तर त्याला आपण व्यवस्थितपणे पकडू पकडलेलं आहे. तर खाल्लेलं आहे तिने काहीतरी. तो बघू शकता त्याचं पोट तेव्हा बाईट मुवमेंटमध्ये पण देतोय चा. तर ते भयभीत झाले ते भरपूर. तर आपण त्याची भयभीत आता दूर झालेली. तर खाल्लेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याला जास्त त्रास नाही देत आपण त्याला बरणीमध्ये पॅक करून त्याच्या निसर्गाच्या आदिवासामध्ये सोडून देऊ आपण. तसं जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा.